प्रवाशांचे हाल हे आमच्यामुळे न होता हे सरकारमुळे झालेले आहेत. मग तुम्ही आम्हाला अत्यावश्यक सेवेमध्ये मोडता, मग तुम्ही जर त्या त्या दर्जाच्या प्रमाणे आम्हाला तुम्ही वेतन का देत नाही?
स्वतः माननीय मुख्यमंत्री परिवहन महामंडळाचे अध्यक्ष आहेत, परिवहन मंत्री आहेत, महामंडळाचे अध्यक्ष आहेत, तर त्यांच्यासोबतच आम्हाला ही बोलणी पाहिजे. इतरत्र कोणत्याही आम्हाला मंत्र्यांसोबत म्हणजे आम्हाला बोलणी करायची नाही.
जोपर्यंत आता मुख्यमंत्री महोदय त्यांचा काही निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही ठाम आहोत.
आज राज्यातील जे ST कर्मचारी आहेत ते धरणे आंदोलन करत आहेत, त्यांच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या नेमक्या काय या संदर्भातच आपण आज बातचीत करणार आहोत. स्वारगेट परिसरामध्ये आता आपण आहोत. ताई, काय सांगाल, नेमक्या काय मागण्या आहेत आपल्या?
सर्वात प्रमुख मागणी ही आमची ही आहे की ST कर्मचाऱ्याचं वेतन हे अतिशय तटपुंज आहे आणि त्यामुळे आमचा पगार हा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतना एवढा व्हायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. परंतु हे करतानाच आमचे 2016 पासून जे आर्थिक प्रलंबित देयके आहेत, जे आमच्या हक्काचे आहेत, त्या आर्थिक प्रलंबित देयकासह आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे.
साधारण किती कर्मचारी यामध्ये सहभागी आहेत? हे जे धरणे आंदोलन तुम्ही केलेलं आहे याचं काय अल्टिमेट तुम्ही दिलेलं आहे?
धरणे आंदोलनाच्या बाबतीमध्ये आम्ही सरकारला पूर्वसूचना दिलेली होती. आमचं खरं तर 9 ऑगस्टला क्रांती दिनाच्या अनुषंगाने हे धरणे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात होणार होतं, पण 7 ऑगस्टला आमची बैठक झाली दोन्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत. त्यांनी तेव्हा आश्वासन दिलं की रोडमॅप करून तुमच्या वेतनाच्या बाबतीमध्ये सगळे करून आपण लवकरच तुमची 20 तारखेपर्यंत मिटिंग लावू. परंतु 20 तारीख उलटून गेली, आज 3 तारीख आली, तरी पण त्यांनी कुठली मिटिंग न लावल्यामुळे कामगारांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि त्यामुळेच हे 3 तारखेचं आम्ही धरणे आंदोलन आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत.
आज सकाळपासून काही दखल घेण्यात आलेली होती का?
अद्यापर्यंत तरी पाहिजे तशी दखल घेण्यात आलेली नाही, परंतु आमची प्रमुख मागणी आहे की या विषयावर जे काही बोलायचं आहे ते माननीय मुख्यमंत्री, कारण स्वतः माननीय मुख्यमंत्री परिवहन महामंडळाचे अध्यक्ष आहेत, परिवहन मंत्री आहेत, महामंडळाचे अध्यक्ष आहेत, तर त्यांच्यासोबतच आम्हाला ही बोलणी पाहिजे. इतरत्र कोणत्याही आम्हाला मंत्र्यांसोबत म्हणजे आम्हाला बोलणी करायची नाही. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांसोबत आम्ही चर्चेला तयार आहोत.
तर काय सांगाल, खरं तर या महागाईच्या काळामध्ये आपला संसार चालवणं तितकंच अवघड होऊन बसलेलं आहे आणि तुमची जी मागणी आहे, तुमचं जे वेतनासंदर्भातील मागणी आहे, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा तर मॅडम बघा, 2016 पासून आमचे पेमेंट एकही प्रकारचं वाढलेलं नाही आहे. आमचे 3 करार अजून रखडून पडलेले आहेत. सरकारला हेच कळत नाही की आमचं त्यांना का आमची दया येत नाही. बाकी इतर सगळे MSEB, आरोग्य खातं, परत पाटबंधारे असे छोटे छोटे किरकोळ किरकोळ त्यांना तुम्ही त्यांनी डायरेक्ट त्यांना सातवं वेतन प्रत्येक ठिकाणी त्यांची पगारवाढ केली. जे आमचे ST महामंडळ आहे हे तुम्ही सर्वांसमोर अत्यावश्यक सेवेमध्ये मोडतं म्हणून आम्हाला तुम्ही ग्राह्य धरता. कुठं दंगल झाली, कुठला रोग प्रसरला, कोरोनामध्ये पण आम्ही सगळे कोणी सगळे घरामध्ये, पोलीस खातं, ST महामंडळ खातं आणि आरोग्य खातं हे रस्त्यावरती. मग तुम्ही आम्हाला अत्यावश्यक सेवेमध्ये मोडता, मग तुम्ही जर त्या त्या दर्जाच्या प्रमाणे आम्हाला तुम्ही वेतन का देत नाही, हा आमचा मुद्दा आहे. आणि आता हे फार एवढं अतिशय एवढं झाले, लास्ट टाईम आता हे 6 महिन्याचा आमचा संप आला, त्यामध्ये 128 कर्मचारी आमचे मृत पावले. तरी देखील ह्या सरकारला एवढी जाग नाही आली किंवा त्यांनी आमची दखल घेतली नाही आहे. आमचा पगार एवढा प्रत्येकामध्ये आमची एवढी तफावत आहे, दुसऱ्यांच्या तफावत आहे की आम्ही सांगू शकत नाही. आम्हाला लोकांना वाटतं की सरकारी कर्मचारी आहेत, यांना पगार आहेत, नातेवाईकांना वाटतं, काही लोकांना वाटतं, आम्हाला लाज वाटते कधी कधी सांगायला. आम्ही बळच कर आम्ही वाढून पगार सांगत असतो, पण आम्हाला आमची परिस्थिती माहिती.
परंतु तुम्हाला वाटत नाही का आपण प्रवाशांना जे आहे ते वेठीस धरतो या माध्यमातून?
आता हे बघा, आमची सर्वात पहिली मीटिंग झाली 7 तारखेला, त्यानंतर 9 तारखेला आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला 20 तारखेपर्यंत सांगितलं होतं की कृती समिती आणि आमची एक समिती तुम्ही स्थापन करून तुमचा योग्य तो निर्णय 20 तारखेला आम्ही देऊ. पण 20 तारखेला मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री आम्हाला भेटले नाही. त्यांनी परत त्यांचे दौरे चालू आले, परत त्यांनी त्यांच्या तारखा बदलायला चालू केलं. मग त्या अनुषंगाने आम्ही आता हे 3 तारीख धरली आणि ह्याच्यामध्ये प्रवाशांचे हाल हे आमच्यामुळे न होता हे सरकारमुळे झालेले आहेत. आम्हाला वाटतंय का की आम्ही का इथं सगळे नोकऱ्या सोडून आता आमच्यावरती काय कारवाई होईल हे आम्हाला माहिती नाही. तरीसुद्धा पगार कमी असल्यामुळे आमची घरची परिस्थिती आता माझ्या स्वारगेट डेपोच्यामध्ये 578 कर्मचारी आहेत, त्यातले 575 कर्मचारी या संपामध्ये सहभागी आहेत.
किती कर्मचारी सहभागी आहेत?
संप नाही, सॉरी, धरणे आंदोलनामध्ये आहेत.
तर साधारण किती दिवस चालेल हे धरणे आंदोलन तुमचं?
आता जोपर्यंत आता मुख्यमंत्री महोदय त्यांचा काही निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही ठाम आहोत. आमची मागणी ही रास्ता आहे आणि ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही हे धरणे आंदोलन थांबवणार नाही.